नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा आजच्या भागामध्ये काय नवीन एपिसोड आला आहे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, अक्षरा भूमेश्वरीच्या नाकावर टिचून करणार घरात प्रवेश. तर मित्रांनो, भूमेश्वरी एवढ्या खालच्या थरावर जाऊन अक्षराशी बोलण्याचा प्रयत्न करते, मात्र अक्षरा भूमेश्वरीच्या शब्दाला शब्द देऊन भूमेश्वरीचं तोंड बंद करते. तर आता दुर्गीने आजीला खूप थांबवायचा प्रयत्न केला, मात्र आजी दुर्गीला ढकलून अधिपती आणि चारुहास सरांजवळ येते. मात्र बाबा अधिपती बोलण्यापासून थांबवत नसतात, तेव्हा नाही तसं बोलू लागतात. तेव्हा अधिपती बोल बोलत गप्प बसा हो. तेव्हा बाबा बोलता, ज्याने हे घर सांभाळलं त्यालाच या घराबाहेर काढलं. तेव्हा अधिपती बोलतो, तुमच्यामुळे त्यांना हे घर सोडावं लागलं आणि ते तुमच्यामुळे घराबाहेर गेले आहे हे लक्षात ठेवा. मात्र बाबा बोलतात, माझ्यामुळे तर मीच आणणार ह्या घरामध्ये, चालेल का तुला? तर दुसरीकडे भूमेश्वरी अक्षराला बोलते, सुनबाई थोडं थंड घ्या, काय काय बोलू लागलाय? तेव्हा अक्षरा बोलते, तुम्ही खोटं बोलून मला त्या घराबाहेर काढलं. तेव्हा भूमेश्वरी बोलते, कोणामुळे का होईन एकदाच्या तुम्ही त्या घराबाहेर पडणार. तेव्हा अक्षरा बोलते, मॅडम लक्षात ठेवा, कायमची नाही, लवकरच परत येईल मी त्या घरात. तेव्हा भूमेश्वरी बोलते, पण अधिपती तुला घरला बोलवत बोलवत पाहिजे की नाही, कारण की माझ्या माझा लेक माझ्या सांगण्यावरच चालतो हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. तर मित्रांनो, अक्षरा मात्र कशा प्रकारे त्या घरात प्रवेश करते तर रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, आज आजचा भाग इथेच संपतो. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.